दारात. गावातल्या महिला म्हणल्या, का ग मावशे घरची कामं कोण करतं? आठ वाजताच तो आमच्या दारात येऊन बसतात. काय नाही म्हणले, आमच्या मालकाला कुठल्या देवऋषानं सांगितलंय ते मलाच देव म्हणते आणि घरातलं काडी मात्र काम करू देना. आता पुरुष मंडळी मला सांगा, आपण किती दिवस स्वयंपाक करू? हो, तुमचा काय अनुभव आहे? अहो, तुमचा तो अनुभव तो माझाच अनुभव, मला बी जमणार नाही. यदा कदाचित आपण भात करू, पण तोही भात तीन प्रकारचा, खाली जळगाव मध्ये मेनवलींवर तांदूळवाडी, तीन प्रकारचा भात आपल्या हातनं होतो. स्वयंपाक करून जाणं आमच्या माता भगिनी का हो, किती हाताला चटकं बसतात, ते पोळी नीट येत नाही, पण बिचारा कधी रागवत नाहीत. आता हे गंमत अशी झाली, एक दिवशी हिला माहिती आहे अकरा वाजता स्वयंपाक तयार असतो, अकरा वाजल्याशिवाय घरी जायचं नाही. एक दिवशी गंमत अशी झाली, गॅस संपला आणि अचानक गॅस संपल्यानंतर ह्यानं तां तांदूळ धुवून ठेवलं की गॅसवर, पण ते गॅस संपले आता म्हटलं चूल पेटवायला लागल. आणि अचानक मेघ वर्षाव झाल्यामुळे ते बाहेर ठेवलेलं सरपण, तुमच्याकडे सरपणच म्हणतात का, ते सरपण भिजलं. आता हे आपली चहा पाणी नाश्ता झाला की ती आपली गावात गेली. गावात गेल्यानंतर ह्यानं ते पातेलं उचललं, चुलीवरती ठेवलं. आता भिजलेलं सरपण पेटल का हो? पाच लिटरचं रॉकेलचं कॅन संपवलं त्यानं, पण धुराचा बकांडाच व्हायचा. वैतागलं वैतागलं वैतागलं, डोळं चोळून डोळं चोळून डोळं लाल भडक झालं. आणि चुलीपशीच म्हणतोय, खुशाल गावातनं दा देव होऊन हिंडत्या, जीव चालला माझा जाळ फुकून फुकून. तसं म्हणला वैतागलं होते त्याला, काय ते काय जुळणार स्वयंपाकाचं. आणि हिला काय माहीत घरी काय अवस्था आहे ती. ती आपली नेहमीप्रमाणे अकरा वाजता आली आणि म्हणली, ओ आणा तांब्या भरून. तो चुलीपसनंच म्हणला य. तो म्हणला घरातच ये. जशी घरात आली तसं वाहभर काठी यानं घेतली. म्हणला खुशाल दा गावातनं देव होऊन हिंडतीयास, माझा इथं जीव चालला जाळ फुकून फुकून, तुला काय अक्कल बिक्कल आहे का? जसं काठी घेऊन मारायला धावलं तसं ती पळत आली आणि त्याच्या पायावरती मस्त ठेवलं. द्रष्टांत संपला. विनोदाचा भाग सोडून द्या. जसं पायावरती मस्त ठेवलं तो म्हणतो, अरे बाप रे, जिची मांजरावरती सत्ता ती आज माझ्या पाया पडत्या. मायबाप देव कोण आहे?